लाडक्या बाप्पाच्या आगमन अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलंय. घरगुती गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या आकर्षक सजावटीच्या वस्तूंनी धुळ्यातील फुलवाला चौक बाजारपेठ सजली आहे. सजावटीच्या वस्तू खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होतीये. यासह घरगुती गणेश मूर्ती देखील मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी दाखल झाल्यात. यावर्षी गणेश मूर्तीचे दर 20% वाढले आहेत, मात्र भाविकांचा प्रतिसाद कायम आहे. एक वर्षाच्या चिमुरड्याने विक्स डबी गिळल्याची घटना मनमाडजवळच्या पाणेवाडी येथील सागर काकड याच्या घरी घडली आहे. काकड यांचा मुलगा मल्हार याने विक्स डबी गिळल्याचे त्याच्या लक्षात येताच त्यांनी ती काढण्याचा प्रयत्न केला. अखेर काकड यांनी तातडीने मनमाडच्या देवकी चाइल्ड हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल केलं असता डॉक्टरांनी यशस्वीपणे गिळलेली डबी बाहेर काढली आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिकेचा उपवास केला जातो. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करतात. हरतालिकेला माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. 7 सप्टेंबरपासून सुरू होत असणाऱ्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सांगली, मिरज, कुपवाड महापालिका प्रशासनाने आपली सर्व तयारी पूर्ण केली आहे. महापालिकेच्या तयारीचा आयुक्त शुभम गुप्ता यांनी आढावा घेत अधिकाऱ्यांना सोबत आगमन आणि विसर्जन मार्गाची पाहणी केली आहे. तसेच खड्डेमुक्त गणेशोत्सव ही संकल्पना राबवत विसर्जन आणि आगमन मार्गावर एकही खड्डा दिसणार नाही याबाबतच्या सूचना प्रशासनाला केल्या आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील राहाता पंचायत समितीच्या नवीन इमारतीचे माजी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते लोकार्पण झालं. तब्बल 14 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या या इमारतीत पंचायत समितीच्या विविध विभागांसाठी अत्याधुनिक सुविधा असलेले दालन बनवण्यात आलंय. हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. मागील 2 दिवसांपासून पाऊस काहीसा थांबलाय. पुराचं पाणी देखील ओसरलंय. सोयाबीन, तूर पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतातील पाईपलाईनचे साहित्य देखील वाहून गेलंय. या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकरी करतायत. गणेशोत्सवाच्या माध्यमातून अपना गणेश उत्सव मंडळाकडून यावर्षी थेट अयोध्येतील प्रभू रामचंद्राचं मंदिरच उभारलं गेलंय. गोंदिया शहरातील सिव्हिल लाईन्स परिसरातील हनुमान चौकात असलेल्या महिला मंडळाच्या जागेवर या मंदिराचं बांधकाम सुरू आहे.
रायगड मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. चाकरमानी गणेश भक्त अडकले आहेत वाहतूक कोंडीमध्ये. वडखळ ते कासू कोलाड लोणेरे येथे वाहतूक कोंडी झाली आहे. हजारो वाहने अडकली आहेत. रायगड पोलिसांकडून वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. Pune बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर आनेवाडी टोल नाक्यावर वाहतूक कोंडी पाहायला मिळतेय. गणेशोत्सवासाठी कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात चाकरमानी येत असल्यामुळे सकाळपासून आनेवाडी टोल नाक्यावर वाहनांची गर्दी झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने गणेश उत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांसाठी टोलमधून सूट देण्यात आली. मात्र टोल नाक्यावर भल्या मोठ्या रांगेमुळे प्रवासी हैराण झाले. सातारा वर्ल्ड हेरिटेजमध्ये नोंद झालेल्या कास पुष्प पठाराचा यावर्षी हंगाम पावसामुळे सप्टेंबर महिन्यात सुरू झालाय. याचा शुभारंभ उपवनसंरक्षक अधिकारी आदिती भारद्वाज यांच्या हस्ते करण्यात आला. कास पठारावर येणाऱ्या पर्यटकांसाठी ऑनलाईन बुकिंग 10 सप्टेंबरपासून सुरू करण्यात येणार आहे. पर्यटकांसाठी यावेळी 150 रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येणार आहे, तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी 40 रुपये प्रतिशुल्क आकारण्यात येणार आहे. येत्या शनिवारपासून गणेशोत्सवाला सुरुवात होतीये. यंदा 50 वर्ष पूर्ण करणारा चंद्रपूरचा राजाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. यंदा बाप्पा शीशमहलमध्ये विराजमान होणार आहे. त्यासाठी कोलकातावरून 20 लोकांचा चमू पाचारित करण्यात आलाय. चंद्रपूरच्या राजाची नेमकी तयारी कशी आहे आणि चंद्रपूरकरांसाठी 10 दिवस मंडळांकडून कोणती मेजवानी असणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अतिवृष्टीने अख्ख्या मराठवाड्याला झोडपलंय. जालन्यात देखील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बदनापूर तालुक्यातील कस्तुरवाडी येथील मोसंबीची बाग उन्मळून पडली आहे. 1 एकर शेतीमध्ये 2018 रोजी मोसंबीची 300 झाडे लावली होती. मात्र 2 दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे मोसंबीची झाडे उन्मळून पडल्याने लाखोंचं नुकसान झालंय. सरकारने मदत करावी अशी मागणी मोसंबी उत्पादक शेतकरी करतोय. गणेशोत्सव अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपला असून जळगावात सुवर्णनगरी गणेश मूर्ती, चांदीचे मुखवटे आणि चांदीचे मोदक, पूजेचे साहित्य खरेदी करण्यासाठी सोन्याच्या दुकानात ग्राहकांनी गर्दी केली आहे. जळगावच्या बाजारपेठेत सोन्याच्या आणि चांदीच्या गणेश मूर्तीला मोठी मागणी असून या मूर्ती घेण्यासाठी ग्राहकांनी गर्दी केली आहे. सोने चांदीचे भाव जरी वाढले असले तरी गणपती बाप्पाच्या श्रद्धेपोटी अनेक ग्राहकांनी गर्दी केली आहे. राज्यभरात गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी जोरात सुरू आहे, तशी जळगावमध्ये सुद्धा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यंदा गणपती बाप्पाचं मोठ्या मूर्त्यांना मोठी मागणी असल्याचं पाहायला मिळतंय. जळगाव शहरातील गौरव राणा हे गणपतीच्या भव्य मूर्ती बनवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कारखान्यात विविध आकाराच्या आणि विविध रूपातील मोठ्या मूर्तींना मोठी मागणी असल्याने अनेक गणेश भक्तांनी गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी गर्दी केली आहे.
हिंगोली जिल्ह्यात काही केल्या रेशनचा काळा बाजार थांबता थांबत नाहीये. हिंगोलीच्या वसमत येथून नागपूरच्या दिशेने रेशनचा तांदूळ घेऊन जाणारा ट्रक जिल्हा पोलीस आणि वसमत ग्रामीण पोलिसांनी माळवटा शिवारात पकडलाय. 10 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या ट्रकमध्ये असलेला तांदूळ रेशनचा आहे की नाही हे पुरवठा विभागाकडून तपासलं जाणार आहे. पेन्शन योजना लागू करण्यासह इतर प्रलंबित मागण्यांसाठी चांदवड नगर परिषदेच्या संवर्ग वर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारून पालिकेजवळ धरणं आंदोलन करत या संपाचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसतोय. शासनाने याबाबत तोडगा काढावा अशी मागणी करण्यात आली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट हिवरखेड जळगाव राज्य महामार्गावरील आडगावजवळ नाल्यावर पुलाचं बांधकाम सुरू आहे. पर्यायी रस्त्यावरून वाहतूक सुरू असताना अचानक कंटेनर बंद पडल्याने दोन्हीकडील वाहतूक ठप्प पडली आहे. त्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. दोन्हीकडे रस्त्यावर अनेक ट्रक वाहन आणि वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. अमरावतीमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने फुलांची बाजारपेठ सजली आहे. तब्बल 100 पेक्षा अधिक आकर्षक कृत्रिम फुलांचे देखणे हार बाजारपेठेत आले आहेत. गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी दिल्ली, हैदराबाद, मुंबईमध्ये बनलेले प्लास्टिक, वेल्वेट आणि कापडापासून तयार केलेले हार बाजारपेठेत नव्याने विक्रीसाठी आले आहेत. या फुलांच्या हारांना ग्राहकांनी पसंती दर्शवली आहे.